नमस्कार मित्रांनो, गौतमी पाटील हिच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. गौतमी पाटील छोट्या पडद्यावर दिसणार आहे. सध्या सर्वत्र मराठी कुकिंग शो शिट्टी वाजली रे ची सर्वत्र चर्चा पाहायला मिळत आहे. शोमध्ये कोणते कलाकार सहभागी होणार याकडे प्रेक्षकांचे लक्ष लागून आहे. अशात आता आपल्या डान्सने जगाला वेड लावणाऱ्या गौतमी पाटीलची शिट्टी वाजली रे कार्यक्रमात एंट्री झाली आहे. गौतमी पाटीलने आपल्या ठसकेबाज लावणीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं आहे. आता ती छोटा पडदा गाजवायला येत आहे. गौतमीचं डान्स कौशल्य संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतच आहे. शिट्टी वाजली रे कार्यक्रमातून गौतमीचं पाककौशल्य पाहायला मिळणार आहे. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमातून गौतमी पाटीलचे टीव्ही विश्वात पदार्पण होत आहे. शिट्टी वाजली रे हा शो 26 एप्रिल पासून रात्री 9 वाजता स्टार प्रवाहवर पाहता येणार आहे. शिट्टी वाजली रे या धमाकेदार शोचे होस्टिंग अमय वाघ करणार आहे. तर गौतमी पाटील शिट्टी वाजली रे कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असून तिला पाहण्यासाठी तिचे चाहते प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गौतमी पाटील आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.